नमस्कार, आपण पाहत आहात कणकवली न्यूज. आज आपण आलो आहोत कणकवली क्रमांक पाच शाळेत, जिथे आनंददायी शनिवार उपक्रमांतर्गत भाकरी डे साजरा होत आहे. हा उपक्रम मुलांना केवळ भाकरी बनवायला शिकवत नाही, तर त्यांना श्रमाचे महत्त्व आणि आपल्या संस्कृतीची ओळख करून देतो.
आणि आपण आता पीठ मळून घेतलेलं आहे, पण सुरुवातीला आपल्याला काय करावं लागतं, पीठ मळण्यासाठी पाणी गरम करायचं हा, आणि ताटामध्ये आपण मीठ घेतो पहिल्यांदा, त्याच्यानंतर ते पाणी घालायचं, मग भाकरीचं पीठ घालायचं हा, आणि ते गरम असतं ना, मग थोडा वेळ ते झाकून ठेवायचं आणि त्याच्यानंतर मळून घ्यायचं.
पहा, ही चिमुकली मुलं किती उत्साहात भाकरी बनवण्याच्या तयारीला लागली आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि उत्सुकता पाहण्यासारखी आहे. हा उपक्रम मुलांना स्वावलंबी बनवण्यासाठी आणि आपल्या आईवडिलांच्या कष्टाची जाणीव करून देण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. या उपक्रमाला विशेष उपस्थिती लाभली आहे पंचायत समिती कणकवलीच्या सौ प्रेरणा प्रदीप मांजरेकर मॅडम यांची. मॅडम स्वतः मुलांना भाकरी कशी थापायची हे दाखवत आहेत.
पीठ मळून घेतल्यावर तुम्ही असा गोळा छान गोळा बनवून घ्यायचा आहे हा.
त्यांच्यासोबत शाळेच्या शिक्षिका कल्पना मलये आणि चव्हाण मॅडमही मुलांना मदत करत आहेत.
गोळा तुमचा कुठेही फाटलेला दिसता नाही, मग भाकरी फाटते, म्हणून गोळा आपला खूप छानपैकी असा गोल करून घ्यायचा आहे.
भाकरी बनवण्याची प्रक्रिया ही फक्त पाककला नाही, तर ती एक कला आहे आणि आज ही मुले ती कला आत्मसात करत आहेत.
त्यानंतर तवा तापत ठेवायचा, कारण तापलेला तवा असला की भाकरी छान होते हा.
चुलीच्या आगीवर भाकरी भाजताना त्यांची चव अधिकच वाढते हे आपण पाहतो. हा उपक्रम केवळ शिकण्याचा नाही, तर अनुभवांचाही आहे.
म्हणून काय करणार आपण, पीठ मळून घेतलं की तवा तापत ठेवायचा, गॅस पेटवायचा.
मुलांना स्वतःच्या हाताने बनवलेली भाकरी खाण्याचा आनंद मिळतोय.
तुमच्या घरात चूल असेल तर चुलीला आग करायची, कारण तवा छानपैकी तापला पाहिजे हा.
ही मुले आज आपल्या संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग शिकत आहेत. या उपक्रमात शाळेच्या स्वयंपाकी आणि मदतनीस काकू यांचेही मोलाचे सहकार्य लाभले आहे.
आणि मग आपण काय करणार आहोत,
त्यांच्या मदतीमुळेच हे सर्व शक्य झाले.
अशा प्रकारे आता बघा चारी बाजूने व्यवस्थित गोळा झाल्यामुळे काय झालंय, भाकरी आपली कुठेही फाटत नाही.
आजचा हा भाकरी डे केवळ एक दिवस साजरा होणारा उपक्रम नाही, तर तो भावी पिढीला आपल्या संस्कृतीशी जोडून ठेवण्याचा एक प्रयत्न आहे.
हम्म?
माझ्या प्रिय दर्शकांनो नमस्कार. आज आम्ही एका अनोख्या सोहळ्याचे साक्षीदार आहोत, जो कणकवली क्रमांक पाच शाळेत आनंदायी शनिवार अंतर्गत भाकरी डेच्या रूपात साजरा होत आहे.
बघा किती छान वाटतं की नाही आपल्याला. तुम्हाला माहिती आहे, मी भाकरी भाजत भाजताना गाणं लावते, म्हणजे आपल्याला एक आनंद मिळतो.
चला पाहूया या चिमुकल्या हातांची जादू, जिथे मातीचे पीठ आणि पाण्याचे थेंब एकत्र येऊन भाकरीचा गोल आकार घेत आहेत.
काम करत करत असताना आपण काय करायचं, गाणं ऐकायचं, म्हणजे आपल्याला कंटाळा करायचा नाही कुठच्या कामात.
ही केवळ भाकरी नाही, तर हे त्यांच्या श्रमाचे आणि आत्मविश्वासाचे प्रतीक आहे.
हा, आपण जेव्हा आनंदाने एखादं काम करतो तेव्हा आपली भाकरी पण चांगली होते आणि आपल्याला पण त्याचा आनंद घेता येतो.
प्रत्येक भाकरीच्या थापेमध्ये त्यांच्या आईवडिलांच्या कष्टाचे प्रतिबिंब दिसते.
आणि मुलांनो, तुम्हाला हे खूप महत्त्वाचं कौशल्य आहे.
या सोहळ्याची शोभा वाढवण्यासाठी पंचायत समिती कणकवलीच्या सौ प्रेरणा प्रदीप मांजरेकर मॅडम यांनी खास उपस्थिती लावली आहे.
तुम्ही जेव्हा बाहेर जा, हा, आई वडिलांपासून दूर जा, मग आपल्याला आईची आठवण येते.
त्यांचे मार्गदर्शन या मुलांसाठी प्रेरणादायी आहे, जणू भाकरीच्या पिठात मिसळलेल्या प्रेमासारखे.
आई मला छान भाकऱ्या करून घालायची, जेवण करून घालायची, हो की नाही? हा, मग आपण त्यासाठी भाकरी करायला शिकलं पाहिजे.
त्यांच्यासोबत शाळेच्या शिक्षिका कल्पना मलये आणि चव्हाण मॅडमही या ज्ञानयज्ञात सहभागी झाल्या आहेत.
म्हणजे अभ्यास करताना देखील आपल्याला भाकऱ्या करता आल्या पाहिजे.
भाकरी चुलीच्या आगीवर भाजली जात असताना तिचा सुगंध वातावरणात दरवळत आहे.
आता हे सगळ्यात मोठं कौशल्य असतं की भाकरी टाकल्यानंतर त्याच्यावर, कारण तवा गरम असतो, हा, तवा गरम असल्यामुळे आपला हात भाजू शकतो.
तो सुगंध केवळ खाण्याचा नाही, तर आपल्या मातेशी जोडल्या गेलेल्या संस्कारांचा आहे. ही मुले केवळ पाककला शिकत नाहीत, तर आपल्या परंपरेची गाथा पुन्हा लिहित आहेत.
म्हणून या ठिकाणी आपण खूप काळजीपूर्वक काम केलं पाहिजे.
हा उपक्रम केवळ एक कार्यक्रम नाही, तर तो एक अनुभव आहे, एक उत्सव आहे. आपल्या हातांनी बनवलेल्या भाकरीचा आस्वाद घेताना त्यांच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद हा सर्वात मोठा पुरस्कार आहे.
आपला हात कुठे भाजू नये. किंवा हे पाणी लावताना देखील हे पाणी तुमचं खूप होत आहे, मग भाकरी काय होते, त्या पाण्यामुळे एक बाजू त्याची चिरचिरीतशी होऊ शकते.
या उपक्रमात शाळेच्या स्वयंपाकी आणि मदतनीस काकूंचेही मोठे सहकार्य लाभले. आजचा हा भाकरी डे हे सिद्ध करतो की आपली संस्कृती ही केवळ पुस्तकात नाही, तर ती आपल्या कृतीत आणि जीवनात आहे.
हा, एक मोठा आहे
आणि या मुलांनी ती कृती आज मोठ्या अभिमानाने आत्मसात केली आहे.
बघा, आता आपली भाकरी कशी छान झाली.